Good morning.
Good morning.
काय आहे आज? छत्री, छाता, अम्ब्रेला. कशासाठी उपयोग होतो त्याचा?
A आणि जे.
कशासाठी उपयोग होतो छत्रीचा? उन्हात आणि पावसात उपयोग होतो ना. तर छत्री काढण्याकरता आपल्याला इंग्रजी अक्षर ए आणि इंग्रजी अक्षर जे या दोन अक्षरांची मदत घ्यायची आणि छत्री कंप्लीट करायची. कशी करायची चला पाहूया. काय करायचा? मोठा ए काढून घ्यायचा. काय करायचा आहे? मोठा ए काढला. ए जमेल सगळ्यांना? ओके. त्याच्यानंतर काय करायचं? इकडच्या बाजूनी एक रेष, थोडीशी वाकडी गोलाकार रेष इकडच्या बाजूनी काढायची, दुसरी रेष इकडच्या बाजूनी काढायची, पुन्हा इकडच्या बाजूनी घ्यायची, पुन्हा एक इकडच्या बाजूने घ्यायची. किती झाल्या? एक दोन घेतल्या, एक दोन घेतल्या. अजून एक एक घेऊया. ही एक घेतली आणि ही एक घेतली. इथपर्यंत आलं. सगळ्या रेषा ह्या समान लांबीच्या घ्यायच्या. ठीक आहे. नंतर काय करायचंय? या आतल्या बाजूनी असं थोड्याशा गोलाकार करून याला जोडून द्यायच्या. ठीक आहे. नंतर याच्या मधोमध मध्यभागी एक सरळ रेष ओढायची. ओके. आणि ही पुन्हा जोडून द्यायची. इथपर्यंत ठीक आहे. नंतर याची जी मधली रेष आहे ही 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 अशीच जोडीत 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 वरच्या बाजूला घेऊन जायची. ठीक आहे. इथपर्यंत येईल. मग छत्रीच्या वरच्या बाजूला जी टोच असती, चोच, ती वरच्या बाजूने काढून घ्यायची. नंतर आपला हा जो जे आहे हा जे घ्यायचा आणि या ठिकाणी काढून द्यायचा. ठीक आहे. त्याला डबल रेष करायची, खालच्या बाजूला थोडासा जाड दांडा करायचा, इथं आडवी रेष करायची आणि इथं एक छोटासा खटका असल्यासारखा खटका करून घ्यायचा. जमेल इथपर्यंत. त्याच्यानंतर काय करायचं? रंग घ्यायचे आणि प्रत्येक भागात वेगळा कलर देऊन टाकायचा. पहा आता मी काय करतो, त्याच्यासारखाच कलर देतो. इथं लाल दिला, इथं पण लाल दिला, शेजारी पुन्हा लालच घेतला. तुम्ही वेगळे वेगळे घेऊ शकता. माझ्याकडे खडू कलरचे कलर कलर कमी असल्यामुळे मी डबल लाल घेतलाय. ठीक आहे. त्याच्यानंतर मी घेतला पिवळा कलर, इथं शेजारी पिवळा कलर, मस्त असा पिवळा कलर द्यायचा आहे. ठीक. राहिलेल्या जागेत पण देऊन घ्यायचा. त्याच्या शेजारी इकडल्या बाजूनी पुन्हा पिवळा कलर द्या.
इकडनं पण पिवळा कलर द्या. ठीक आहे, पिवळा झाला. आता पुन्हा हिरवा घेतला, हिरवा कलर. इकडनं पुन्हा हिरवा कलर घेतला आणि राहिलेल्या भागात निळा कलर घेतला. इकडनं पण राहिलेल्या भागात निळा कलर घेऊन टाकला. ठीक आहे, आता हा कलर देऊन झाला. त्याच्यानंतर काय करा, काळा पेन घ्या तुम्ही, स्केच पेन, आणि ही सगळीच्या सगळी बॉर्डर काय करा काळ्या पेननी नंतर डार्क करून घ्या. काय करून घ्या? डार्क. आणि मग तुमची छत्री बघा कशी आखीव रेखीव दिसते येते. ओके, सगळं डार्क करून घ्या. काय झाली तयार?
छत्री.
झाली का छत्री तयार?
हो.
काढणार किती वेळात काढणार?
हो.
एक मिनिट, दोन मिनिट, तीन मिनिट, किती वेळात?
तीन मिनिट.
तीन मिनिटात. चला काढा.